शापे स्मृती गेली समाप्त समस्त, तरी माझा वैरी उदकात, ऐसे गजेंद्रे नित्य स्मरत, नये उदकार्त सरोवरा.
हा, त्या ठिकाणी ब्राह्मणाचा शाप आहे, ऋषीचा शाप आहे. शाप दिल्यामुळं जी बुद्धीची आठवण असती, स्मरण शक्ती असती, ती नाहीशी झालेली. कोणाची? गजेंद्राची. म्हणजे गजेंद्र म्हणजे हत्ती. इंद्रद्युम्न नावाचा राजा आहे. फक्त एका साधू संताला नमन केलं नाही, नमस्कार केला नाही, आदर आतिथ्य केलं नाही. अतिथी देवो भव. साधू संताचं आदर आतिथ्य करणं हे आपलं ग्रस्त आश्रमामधल्याचं काम आहे. राजा असून राजानं त्या साधू संताला नमन केलं नाही म्हणून त्याला शाप दिलेला आहे, त्याची स्मरण शक्ती केली नाही. पण त्या ठिकाणी तरी सुद्धा तो स्मरण करीत होता, आठवण करीत होता की आपला वैरी या सरोवरामध्ये, तळ्यामध्ये, नक्र म्हणजे मगर किंवा कंसात असणारा खेकडा, मगर असणारी मोठमोठ्या प्राण्याला खात होती, मोठमोठी घाबरत होते. कधी बघा मोठ्या माणसाच्या जवळ जास्त लहान माणसाने जायचं नाही, मोठ्या माणसापासून भीती असती. तसं असणारी ही मगर मिठी होती, म्हणून त्याला जलचर प्राणी असणारे भेद होते असं ग्रंथकार सांगते.
गजेंद्र जो का माझा वैरी, वसतो याती वनांतरी, हे आठवण नित्य नकरी, नये बाहेरी आहारार्थ.
तरी त्या नखराला म्हणजे मगरीला सुद्धा आठवण होती, माझा वैरी असणारा या वनाच्या ठिकाणी राहतोय, म्हणून ते आहार करण्यासाठी पृथ्वीवर येत नव्हता, पाण्यातच राहत होता. या आठवण असणारी त्या ठिकाणी तो नकर करू लागलेला आहे की आपला वैरी या वनात राहतोय, अशी स्मरण शक्ती असणारी त्यांना प्राप्त झालेली आहे.
नकरा जळी महाबळी, गजेंद्र वनी बळिया बळी, दोघे जण शाप समेळी जळी स्थळी विचरत.
त्या ठिकाणी नकर असणारी ती मगर असणारी पाण्यात महान बलवान आहे. तुम्ही एखाद्या पाण्यात राहणार प्राण्यावर मार करा, त्याला काही सुद्धा होत नाही. ते पाण्यामध्ये असणारा महान बलवान आहे. असा तो पाण्यात राहत होता. आणि गजेंद्र मध्ये हत्ती असणारा, या पृथ्वीवर असणारा महान बलवान आहे, उन्मत्त झालेला आहे. कशामध्ये झाली? गर्वामुळे असणारे हे शाप असणारी प्राप्ती झालेली असं सांगू लागले.
जो गजेंद्र ते गिरिकंदरी, गज गज स्वतः परिवारी, क्रीडा करी वनांतरी वन विहारी उन्मत्त.
गजेंद्र नावाचा असणारा तो हत्ती असणारा आहे. गजेंद्र मध्ये हत्ती वनामध्ये, उपवनामध्ये, पर्वतादऱ्यामध्ये सपरिवार असेल, आपल्या पत्नीसहित मुलाबाळासहित असणारा क्रीडा करीत होता, फिरत होता असं नाथ बाबा सांगतात.
चैत्र मासात या वनशाकी, त्याने सेविता एकाएकी, मद चालिला पेतवकी अति उद्रेकी उन्माद.
त्या ठिकाणी चैत्राचा असणारा महिना होता, फार ऊन होता. त्या ठिकाणी मधाच्या काळामध्ये मोठमोठे असणारे वृक्ष होते, मोठमोठे सुगंधी वृक्ष होते. त्या काळामध्ये रोगराई त्याच्यामुळे होत नव्हती, चांगल्या प्रकारचे फळं खायला होते. आता काय बेश्रम झाली सगळी, बेश्रमीसारखे माणसं सुद्धा झालेले, कुणाची मान मर्यादा राहिलेली नाही, अशी अवस्था झाली. त्या काळात चांगलं होतं, सगळं खायला पंचपक्वान्न होतं, म्हणून दीर्घ आयुष्य होतं. आता अल्प आयुष्य झालेलं आहे. असा तो मधामध्ये उन्मत्त झालेला आहे आणि सपरिवाराचा फिरत होता.
तेने उन्मादे आपणा मांडिले वन विहारण वेळू जाळिया उपटन वेत्रवान विध्वंसी.
आणि त्या उन्मत्तामध्ये तो मातलेला व्यवहार करू लागलेला, मोठमोठ्या असणाऱ्या वेळूच्या जाळ्यात उडलेल्या अनेक वनाचा विध्वंस करू लागलेला आहे. असा मधामध्ये मनुष्य उन्मत्त झाला की त्याला काही आठवत नाही, तशी त्या हत्तीची अवस्था झालेली.
गुल्मलता थोर थोर गगन चुंबी तरुवर काटे सावरिया पार उन्मळोनी समग्र दाताग्रे.
त्या ठिकाणी असणारे वृक्षवल्ली आहे, गुलबत्ता अनेक प्रकारच्या विल्या तोडू लागलेला आहे, आकाशापर्यंत मोठमोठे वृक्ष गेलेले आहेत. तो सुद्धा असणारा पाडू लागलेला, उन्मळून पाडू लागला आहे. अशी उन्माद असणारा तो झालेला आहे आणि त्या ठिकाणी क्रीडा करू लागलेला आहे.
हानिता दाताची पै झाडे पाडी पर्वताची कडे त्याचे मद गंध पुढे पळती रोकडे वनसिंह.
त्या ठिकाणी मोठमोठ्या दाताना असणारे दात हाणू लागलेला आहे, पर्वताचे मोठमोठे कडे पाडू लागलेला आहे. आणि त्याच्या उन्मतामध्ये असणारा मातलेला हत्ती, मोठमोठे असणारे हिंस्र प्राणी त्या हत्ती समोर उभं राहण्यास पळू लागले, आपला जीव घेऊन पडला, अशी अवस्था झालेली.
गजेंद्राचे अवग्रहाने दिग्गज कापती संपूर्ण शरभ शार्दूळ पलायमान सांडिती प्राण व्याघ्र सिंह.
त्या ठिकाणी असणाऱ्या त्या हत्ती असणारा उन्मत्त झालेला आहे, दिग्गजाचे असणारे थरथर काप सुटू लागला आहे, मोठमोठे असणारे सिंह व्याघ्र म्हणजे हत्ती असणारे वाघ पळू लागले, अशी अवस्था त्या वनामध्ये झालेली.
आश्वान वराह महिष वक्र गोरवानर खड्ग चंबुक गोचर निसार सासक मृगांतिक भय पळती.
भयानक भीती निर्माण झालेली. गजेंद्र हत्ती असणारा उन्मत्त झालेला आहे. त्या भीतीने असणाऱ्या अनेक प्रकारचे असणारे प्राणी, हिंस्र प्राणी सुद्धा थांबणार, अशा प्रकारचा असणारा थरकाप असणारा त्या वनामध्ये सुरू झालेला आहे.
पळत्या पशुची दांभिकार देवो निराकी त्यासी गजेंद्र हेती उदक साचार दर्व दुर्धर सहावे ना.
त्या ठिकाणी असणारे जे पळू लागले प्राणी त्यांना असणारा अभिकार देऊ लागला. हत्ती असणारा पाणी पिण्यासाठी असणारा थांबू लागले, पाणी पिऊन पळू लागले, अशी अवस्था झालेली. आणि अशा अवस्थेमध्ये असणारी त्या असणारा उन्मत्त झालेला आहे माणूस असणारा गर्वामध्ये आल्यावर कुणाला मोजीत नाही. म्हणून साधू संतांची कधी छळण करू नका. ब्राह्मणाला नमस्कार करा, आपल्यापेक्षा वरिष्ठ माणूस आला त्याला सुद्धा नमस्कार करा, नाही तर आपली सुद्धा अवस्था त्या इंद्रद्युम्न नावाच्या राजासारखी होईल.
पर्वती चालता गजेंद्र बळी पर्वत दडपित पायातळी सर्पचे पती फणा मंडळी पन्नग कुळी आकांत.
ज्यावेळेस असणारा गजेंद्रमध्ये तो हत्ती असणारा पर्वतावर चालू लागलेला आहे, हत्ती असणारा उन्मत्त झालेला आहे, फार बलवान आहे. आणि ज्यावेळेस पर्वतावर चालत असताना पर्वत असणारे दबू लागले, पाताळात जाऊ लागले, सर्प असणारे दडपू लागले, नागलोकामध्ये आकांत झालेला आहे, तशी अवस्था निर्माण झाली.
गजेंद्र उन्माद मध्ये बळी करिता वनाची रवंदळी चैत्रीचा रवी मध्यान्ह काळी कुंभस्थळी पोळता.
गजेंद्र असणारा तो हत्ती असणारा उन्मत्त झालेला आहे. त्या वनामध्ये रौंदळी वन वाटुळे लागलेलं आहे, कुंभस्थळाच्या ठिकाणी त्या उन्हामुळे असणारे पळू लागलेला आहे, उष्णता झाली, गरम लागू लागले, अशी अवस्था त्या हत्तीची झालेली.
गजे गजास्व समस्त उने झाली अति संतप्त अवघी झाली तृषांत उदकार्थ तळमळता.
त्या ठिकाणी गजेंद्रबाई हत्ती असणारे आणि त्या हत्तीने सुद्धा असणारे त्या उष्णतेमुळे तळमळ झालेली, कृष्णकांतमध्ये असणारी तहान लागलेली, पाण्यासाठी अतिशय तळमळ करू लागले, अशी अवस्था झालेली.
करोनी पंचयोजने गमना नित्य करीते गंड उदक पान परिसरोवराचे जीवन नक्रभेन स्पर्शेना.
5 योजन म्हणजे 5 चोक 20 कोस लांब असणारी गंगा होती. गंगेच्या ठिकाणी ते पाणी प्यायला जायचे, पण इकडं आपला वैरी तळ्यामध्ये राहतोय, त्याच्या भीतीनं त्या सरोवराच्या ठिकाणी जात नव्हते, अशी अवस्था निर्माण झाली.
गंडकीन थाके उष्ण समेरी किरणी पोळा कुंभस्थळी आला सरोवर जवळी भय समे विश्रांत.
गंडकी नावाची नदी आहे आणि त्यामुळे असणारे उष्ण किरण त्या ठिकाणी पडत होते, त्याच्यामुळे असणारे त्यांची उष्णता थांबाना, शांत व्हायना. मग ते विसरून त्या सरोवराच्या ठिकाणी तो हत्ती आलेला आहे सहपरिवारासहित.
सोंड घालिता सरोवरी गजेंद्र धाकत जिव्हारी धनी मज झोपेल वैरी भय भारी जळपानी.
गजेंद्राने म्हणजे त्या हत्तीना त्या सरोवरामध्ये सोंड घातलेले, त्याला धाक आहे, मनामध्ये भीती. आपण कसं कुप्पाटीला खुसफुस वाटलं की घेतो, तसं हत्तीच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली, सोंड असणारी पाण्यात घातलेली आणि त्या ठिकाणी माझा वैरी असणारा मला झोपेल, माझ्या सोंडीला धरील अशी अवस्था विचार मनामध्ये गजेंद्र करू लागला.
सोंड घालिताची जळी गजमद गंध सेवा वया आळी रुंजी करीती गंधस्थळी भ्रमरावरी ऋण झुनती.
त्या ठिकाणी हत्तीने ज्यावेळेस सोंड असणारी पाण्यामध्ये घातली, त्या गंडस्थळामध्ये असणारी मद मनाचे आळे असते आणि त्या ठिकाणी जी रुंजनी असणारी ते मद सेवन करण्याकरता घालू लागली असं सांगतात.
गजी गजस्व संयुक्त तृषे पिढिली जळार्थ गजेंद्रेशी समवेत आली धावत सरोवरा.
गजेंद्र आणि गज म्हणजे त्या हत्ती आणि हत्ती आणि त्यांचे मुलं बाळ सहपरिवारासहित होते, एकटे नव्हते, सहपरिवार सहकुटुंब संगत होता त्यांच्या. आणि त्या पाण्याने व्याकुळ झाले, ते चाल लागली होती म्हणून त्या सरोवराच्या ठिकाणी आले असं ग्रंथकार सांगतात.
ते तडागाती पुष्कळ माझी निर्मळ जळ सुनीळ कमळ गंध सुपरिमळ तिसे संकर.
ते तडाग म्हणजे असणारा तलाव आहे. ते तलाव कसं अतिशय सुंदर मनोहर होतं, मोठमोठे फुलाचे झाड होते, कमळाचे झाड होते, अनेक असणारं रम्य स्थान होतं. तिथलं पाणी म्हणतात तर कसं होतं, शीतळ म्हणजे थंड, फ्रीजपेक्षा गार, फ्रीजचं सुद्धा पाणी तसं लागणार नाही अशा प्रकारचं तळ होतं असं सांगतात.
गजरा होनी जळा बाहेरी सोंड घालोनी सरोवरी जळ प्रासिल सोयीचे वरी मस्तकावरी शिंपिले.
त्या ठिकाणी गज असणारा म्हणजे तो हत्ती असणारा सरोवराच्या बाहेर आहे, सोंड मध्ये घातलेली, पाणी असणारा भरपूर पिऊ लागलेला आहे, पुन्हा असणारा मस्तकावर टाकू लागलाय, अशी अवस्था झालेली.
जलप्राशने गजपती झाली सकळ श्रमा शांती जळ शिंपिले.